तर काय वाटते आता, म्हणजे इलेक्शनच्या टायमाला कशी हवा होती या गावात?
आमच्याकडे तुतारीच होती.
पुढारी लोक असतात, फक्त त्यांच्यासाठीच हे झालेले आहेत. गोरगरिबांना त्यांचा रुपया आलेला नाही. आणि आम्ही बी स्पष्ट म्हणलं होतं की बुवा तुमच्याकडे जरी आले, आम्हाला माहिती तुम्ही कुणाला मतदान करणार आहे, आले तर घ्या, काय त्यांच्या कष्टाचे नाही तर ते आपलेच पैसे तर.
कोणाचं काय लोक कोणाला डोक्यावर बी घेतात आणि कोणाला डोक्यावरून टाकतात बी.
इथं पाण्याची कंडिशन अवघड आहे का?
हो, पाण्याची कंडिशनच खूप अवघड आहे.
3 महिने झाले टँकर चालू आहे, 3 महिने.
कोणाचा?
रोहित पवारांचा. हा.
या ठिकाणी पाणी वाटताना काही भेदभाव नाही ना केला जात?
नाही, असं काहीच नाही. अगदी पाणी वाटताना कोणाला पाणी वाटतोय किंवा कोण कोणत्या पार्टीचा आहे हा अजिबात विचार केला नाही आणि तसं विचार करण्याची प्रथा आमच्या गावामध्ये नाही.
लोकसभेच्या निवडणुका पार झालेल्या आहेत, तर काय वाटते आता 4 तारखेनंतर कोणाचं सरकार येईल? तर रोहितदादा पवार यांचं काय काय काम आहे आपल्या गावात?
आमच्या कर्जत तालुक्याला त्यांची गरज नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला गरज लागली दादांची. त्याच्यामुळं आमचं तर इतकं नाव उज्ज्वल झालं आहे की कर्जत पहिलं जर पाहिलं तर कर्जत म्हणलं की मुंबईचं कर्जत म्हणायचे, आता नुसतं कर्जत म्हणलं की ते म्हणतात रोहित दादाचं मतदारसंघ आहे, म्हणजे ह्या नावाने ओळखला जातो.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील तळवडी या गावामध्ये. तर या गावातील शेतकऱ्यांची काय सध्या हाल हवा आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका पार पाडून जवळपास 10-12 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत की कोणाचा गुलाल उधळेल आणि या ठिकाणी इलेक्शनच्या टायमाला कोणाचं वातावरण होतं, कोणाची हवा होती, म्हणजे कोणत्या बाजूने जास्त लोकांचा कौल होता हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या ठिकाणी आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, तर काय वाटतं या कोणाचं सरकार यावं?
आम्हाला काय तसं सांगता येत नाही.
होय.
हां.
शेतकऱ्यांचे कसे हाल हवा आहे त्यात?
आता शेतकरी आता तशा माणसांना विचारलं पाहिजे, वयस्कर माणसांना किंवा तिथं बसल्यात वयस्कर त्यांना विचारलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही शेतकरी नाहीत का?
आपल्यासारख्या शेतकरी आहे, पण आम्ही धंदा शेतकरी.
4 तारखेनंतर कोणाचं सरकार येईल?
तुतारीच येईल असं वाटतंय.
किती टक्केवारी झाली मतदान?
69.
73% मतदान झालं.
किती झालं?
73%.
73. तर कोणाला किती पडलं असं तुमचा अंदाज?
आमच्या गावात 85% तुतारीला पडलं.
आणि बाकीचं?
बाकीचं पडलं असेल कमळ वदर काय.
म्हणजे इलेक्शनच्या टायमाला कशी हवा होती या गावात?
आमच्याकडे तुतारीच होती.
कशामुळं बरं असं का?
पहिल्यापासूनच पवार साहेबांच्या निष्ठावंत गाव आहे.
हे सरकार कसं वाटते आता शेतकऱ्यांच्या बाबतीत?
आता सरकारचं ही झाल्यामुळं तर तुतारीला मतदान जास्त पडलं आहे ना.
कांद्याला भाव नाही तर या दुधाला भाव नाही तर काय या सरकारने केलं तेव्हा? इकडं दूध होतं 38 रुपये, आता आलं आहे पर 24 रुपयावर. प्यायला पाणी नव्हतं, यांनी तरी या टँकरने पाणी पुरवलं.
आता या ठिकाणी दुष्काळी भाग आहे, तर पाण्याचे कसं नियोजन काय आहे?
काय पाणीच नाही, पण आपलं या रोहित दादानी हे टाकलं पाणी.
रोहितदादा टाकते 4-5 वर्षापासून. हां, दरवर्षी उन्हाळ्यात असतं.
दरवर्षी येते का? किती दिवसाला टँकर असतो?
टँकर एक दिवसाआड येतो.
पाणी कसं स्वच्छ असतं?
हो, स्वच्छ असतं पाणी.
किती महिने झाला आता चालू आहे?
आता झालं 3 महिने जवळजवळ, या मार्चपासून चालू आहे.
या ठिकाणी टँकरवाले सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर तुम्ही कुठं कुठं पाणी वाटताय तळवडी गावात?
तळवडी गावात चिंचेचा मळा, वाकडे वस्ती, तळवडी गावठाण, शिंदे वस्ती. आता लाईट गेल्यामुळं सगळ्या गावाला पाणी वाटत होतं. 5 दिवस लाईट नव्हती आम्हाला.
पाणी स्वच्छ वगैरे असतं का? कुठलं असतं?
पाणी पिण्यासारखं पाणी स्वच्छ आहे बोरचं.
अच्छा अच्छा, ओके. तळवडी गावची लोकसंख्या किती?
तळवडी गावची लोकसंख्या आहे 600-700 आहे.
700. तर किती टक्के मतदान झालं?
73% मतदान झाले.
आता म्हणजे सध्या दुष्काळी परिस्थिती या ठिकाणी, पाण्याचं कसं नियोजन आहे या ठिकाणी?
पाण्याचं रोहित पवारचं टँकर चालू आहे, स्वतः माझ्याकडेच भरल्या जातो टँकर.
तुमचं कुठं?
पाणी
विहिरीचं. किती दिवसापासून चालू आहे टँकर?
टँकर झालं 3 महिने झालं चालू आहे ह्या सीझनला.
म्हणजे इथं पाण्याची कंडिशन अवघड आहे का?
हो, पाण्याची कंडिशनच खूप अवघड आहे. दुष्काळी पट्टा, कुकडीचं पाणी पण भरपूर येत नसल्यामुळं पाणीच नाही आहे.
मग रोहित दादांचं काम कसं वाटतंय?
रोहित दादांचं काम एकदम भारी, कार्यकर्ता आमदार एकदम मस्त आहेत, उपक्रम राबवतात, बचत गटाचं कामं चालू आहेत, महिला सबलीकरण चालू आहे, भरपूर काम आहेत आमदारांचे.
इलेक्शनच्या टायमाला काय असं कोणाचं दबावतंत्र वगैरे वाटलं का?
नाही, दबावतंत्र कोणाचंच नाही वाटलं. उत्स्फूर्त होता मतदाना दिवशी पण गावचा आमच्या.
तर काय काय ठिकाणी असं ऐकायला भेटते पैशाची वाटप झाली, त्याबद्दल काय सांगाल?
पैशाची वाटप तर आमच्या इकडे तर नाही झाली, फक्त ही ऐकीव माहिती आहे पैशाची वाटप झाली, पण पैशाची वाटप तर कुठंच नाही झालेली.
नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या तर काय वाटतंय आता या गावात जास्त कौल कोणाच्या बाजूने होता?
नमस्कार, मी राजेंद्र साबळे, उपसरपंच तळवडी. आपल्या गावात तुतारीचं टोटल काम झालेलं आहे. 80% तुतारीचं लोकांनी मतदान केलेलं आहे. हां, 20% BJPचं झालेलं आहे. आमच्याकडं सर्वात जास्त रोहितदादाचं काम केलं जातं.
का बरं रोहितदादांचंच का काम केलं जातं?
रोहितदादांचं काम असं युवा वर्गाचा आकर्षक चेहरा आहे. त्यांचं कामही बऱ्यापैकी आम्हाला सगळ्यांना आवडणार आहे. तर आतापर्यंत जी तालुक्यात कधीच कामं झाली नाहीत एवढी कामं दादांच्या सहकार्यात झालेली आहेत, म्हणून आम्ही त्यांना सहकार्य करतो.
तर रोहितदादा पवार यांचं काय काय काम आहे आपल्या गावात?
आमच्या गावात एकतर पिण्याच्या पाण्याचा सर्वात मोठा प्रश्न होता, तो त्यांनी सोडवला. कुकडीची आवर्तनं वेळोवेळी यायला लागली. आणि दुसरं आतापर्यंत जवळजवळ 50 लाखाचं काम झालेलं आमच्या तळवडी गावात, हे रोहितदादाच्या माध्यमातूनच झालेलं आहे. हो, लाईटचं 40 लाखाचं काम झालेलं आहे. सबस्टेशनवरून आम्हाला सेपरेट लाईट दिलेली, त्यामुळे त्यांचं योगदान आहे.
आता 4 तारखेनंतर असं काय वाटते लोकांना की कोणाचं सरकार यावं काय?
अर्थातच रोहितदादांच्या समर्थांचं सरकार यावं अशी आमची इच्छा आहे.
सध्या सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं वाटते?
आता सरकार जे सरकार BJPचं आहे ते शेतकरी विरोधातच आहे. मजूर असू द्या, शेतकरी असू द्या, यांचा आतापर्यंत विरोधातच भूमिका आहे BJP सरकारच्या, त्यामुळं आम्ही सरकारच्या विरोधात मतदान केलेलं आहे.
सरकारकडून शेतकऱ्यांची काय अपेक्षा आहे नेमके?
अयोग्य जो शेतीमाल आहे त्या मालाला बाजारभाव द्यावा ही आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
तळवडी गावचे सरपंच आपल्यासोबत आहेत. ह्या गावची काय परिस्थिती सध्या?
सध्या दुष्काळी परिस्थिती आहे, त्यामुळं पाण्याची खूप टंचाई जाणवते, कारण आता दिवस अखेरीला आलेत, त्यामुळं पाणी लोकांना पिण्यासाठी नाही आहे. आणि त्या पद्धतीने मग आमच्या कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार, कार्यसम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्या संस्थेच्या माध्यमातून गेली 3 महिने झालं या गावाच्या वाड्यावस्तीवर आणि जिथे जिथे पाणी उपलब्ध नाही, ज्याने चारीचं पाणी जिथं जात नाही, त्या जिथं पाणी नाही तिथं गुरांना माणसांना पाणी रोहितदादा पवारांच्या टँकरच्या माध्यमातून दिवसाजवळजवळ 2-2 3-3 खेपा टाकल्या जात आहे. मध्ये 5-6 दिवसापासून लाईट नव्हती तर 4 खेपापर्यंत पाणी आमच्या गावासाठी रोहितदादाच्या संस्थेच्या माध्यमातून टँकरने पोहोच झालं. त्याबद्दल जनतेला एकदम चांगलं वाटतं आहे, कारण असल्या उन्हाच्या परिस्थितीमध्ये पाणी प्यायला नसताना अगदी घरपोच पाणी झालं, त्यामुळं खूप असं चांगलं वातावरण आहे. आमच्या गावचे बाळासाहेब तुरकुंडे जे रोहितदादांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी घरोघरी ते जाऊन कोणाला पाणी आहे नाही याची चौकशी केली आणि ज्यांना गरजेचं आहे त्यांना त्या ठिकाणी जाऊन पाणी दिलं आहे. त्यामुळं या चांगल्या अशा धगधगत्या दुष्काळामध्ये एक गारवा माणसांच्या मनात रोहित पवारांच्याबद्दल तयार झाला आहे. आणि
आता तुम्ही सरपंच आहेत म्हणून तुम्हाला एक विचारतो की इथं या ठिकाणी पाणी वाटताना काय भेदभाव नाही ना केला जात?
नाही, असं काहीच नाही. अगदी पाणी वाटताना कोणाला पाणी वाटतो आहे किंवा कोण कोणत्या पार्टीचा आहे हा अजिबात विचार केला नाही आणि तसं विचार करण्याची प्रथा आमच्या गावामध्ये नाही. 2 पार्ट्या असतील किंवा नसतील तो विषय वेगळा आहे, परंतु पाणी देताना ज्याला गरज आहे त्याला प्रथम प्राधान्याने पाणी देण्यात आलेलं आहे. आणि जवळजवळ एखादा व्यक्ती जर सोडला तर 100% लोकं समाधानी आहेत. पाणी दिल्याबद्दल रोहितदादा पवारांचे ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि भावी म्हणजे कायम आम्हाला कर्जत जामखेडला रोहितदादा पवारच आमदार राहावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो.
तर किती गावात टँकर चालू आहेत नेमकं?
गावात सध्या आता रोहितदादाच्या माध्यमातून एक टँकर चालू आहे, तोच 2-3 खेपा टाकतो. मध्ये एक महिन्यापूर्वी विखेदादांच्या माध्यमातून टँकर आला होता, परंतु तो एक महिन्यात आता एक बंद येतो सध्या. आता फक्त रोहितदादा पवारांच्याच माध्यमातून पहिल्यापासून जो टँकर चालू आहे तोच आता पाणी वाटतो आहे आणि त्याच्यातमध्ये लोक सर्वांना कव्हर करण्याचा प्रयत्न मंगेशदादा करतायत. आमच्या गावचे रोहितदादाचे कार्यकर्ते आहेत, ते स्वतः टँकर बरोबर राहून लोकांना सगळ्यांना पाणी पोहोच करतायत. त्यामुळं कुणाचीही तक्रार या ठिकाणी अजिबात नाही.
3 महिने झालं टँकर चालू आहे, 3 महिने.
कोणाचा?
रोहित पवारांचा. हां, मी तुम्हाला एक महिना म्हणलं पण 3 महिने झाले. हां.
दरवर्षी असतो का?
हा, दरवर्षी असतो. ते इथं उभं राहायला लागल्यापासून, म्हणजे त्याच्या अगोदर नव्हता.
बरं बरं. म्हणजे निवडून येण्याच्या अगोदर एक वर्ष होता का?
हा, आणि त्याच्यानंतर म्हणजे दरवर्षी चालू होतो. गावातल्या लोकांनी मागणी केली की चालू करते. हा.
आता त्याच्या अगोदर कोणी आमदार असतील तिथून पाठीमागे?
नाही नाही, त्या इथून पाठीमागं मग ग्रामपंचायतचा टँकर यायचा. म्हणजे ग्रामपंचायतने जर चालू केला तरच. हा, आमदारांचा नव्हता.
आमदारांनी नाही का दिला? शेतकऱ्यांच्या बाबतीत या ठिकाणी लोकांच्या काय अपेक्षा आहेत, म्हणजे सरकारकडून काय अपेक्षा आहेत शेतकऱ्यांच्या?
शेतकऱ्यांची एकच अपेक्षा आहे की कुकडी कॅनलला फक्त वेळेवर पाणी दिलं ना की त्यांचे 2 रुपयेसुद्धा शेतकऱ्यांना नको आहेत. फक्त पाणी वेळेवर पाहिजे. पाण्याचा आमचा मोठा प्रश्न आहे. म्हणजे हे आत्तापर्यंत आम्ही दादांच्या कानावर घातला, शिंदेसाहेबांच्या कानावर घातला, पाण्याचा मोठा प्रश्न आहे, दुसरं काय नाही. म्हणजे लोकांना दुसरी अपेक्षा, तुमच्या अनुदानाची अपेक्षा नाही, तुमची कशाची अपेक्षा नाही, कारण पाणी असल्यावर ते स्वतःच्या हिमतीवर स्वतः कमवू शकतात.
मग काय कोण करते का नाही?
नाही नाही, चालू आहे की, दोन्ही बी करतात, म्हणजे आता करायला लागलेत, त्याच्यामुळं <laughs> हे आता दोन्हीकडनं बी होतंयच व्यवस्थित.
इथं पाण्याची कशी कंडिशन आहे?
पाण्याच्या आत्ता तर व्यवस्थित आहे या सध्या.
कशामुळं?
टँकर चालू आहे त्यामुळं.
कोणाचं टँकर आहे?
रोहित पवाराचा.
कसं काय, म्हणजे पाणी वेळेवर येतंय का?
पाणी वेळेवर येते पण पुरत नाही.
पुरत नाही. कशामुळं?
दिवसाड येते ना, रोज यायला पाहिजे. हा, जनावरांना यांना जास्त पाणी लागतं ना. माणसांचं काय, माणसं फिल्टरचं नेऊन पिते ना.
म्हणजे टोटल गावाच्या पाण्याची कंडिशन अवघड आहे का?
अवघड नाही, <clears throat> अवघड नाही, पण पुरत नाही, पुरतं तर होत नाही व्यवस्थित.
नाही नाही, पण असं जर टँकर नसता आला, समजा पाणी नसतं आलं तर कशी कंडिशन होती?
दुसऱ्या गावाला जायला लागलं असतं नदीच्या कडेला कुठेतरी. हां, पाणीच नाही.
कसं काय कडे?
<laughs>
म्हणजे लयच अवघड आहे.
हां.
टँकर चालू झाला ह्याचा तुम्हाला लाभ होतोय का वैयक्तिक?
हो, होतो की. हां.
काय वाटलं ह्या मला कोणाची हवा वाटली गावात?
आदरणीय आमच्या कर्जत तालुक्यात तर दादांचीच हवा आहे. दादा जो उमेदवार देत्यान त्याच्या पाठीशी कर्जत जामखेड तालुका पूर्ण पाठीशी उभा राहतो.
कोणते दादा?
आपलं रोहित दादा. हां.
तर रोहित दादांचं काम कसं वाटते?
रोहित दादांचं कामाविषयी जर बघायचं म्हटलं तर अख्ख्या कर्जत नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर लोक दादांचं नाव घेतात किंवा दादांचं व्हिजन वेगळंच आहे. बाकीचे आमदार आणि आमचे दादा ह्यात जमीन आसमानचा फरक आहे, म्हणजे कामाच्या बाबतीत. आता इथनं मागं आमच्या मतदारसंघात आमदार होते, दुसरे खासदार होते, म्हणजे हे झालते, मंत्री होते, पण त्या मानाने त्या अपेक्षा ज्या होत्या त्या पूर्ण कधी झालेल्या नाहीत. दादाने हा आमचा मतदारसंघ निवडला तर हे आमच्या मानाने म्हणजे एक मोठं हे काय म्हणतात त्याला की भविष्य जे घडायचं आहे ते आता आमचे स्वप्न साकार व्हायला लागले. तर जर पहिलं मतदारसंघ जर आम्ही बघितलं तर आमच्या मतदारसंघात आज महाराष्ट्रभर नाव घेतोय कर्जत तालुक्याचे आमदार एक नंबर रोहित दादा. त्याच्यामुळं आम्हालासुद्धा असं म्हणजे ऊर्जा निर्माण होती की खरंच आपले दादा, आणि आमच्या कर्जत तालुक्याला त्यांची गरज नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला गरज लागली दादांची. त्याच्यामुळं आमचं तर इतकं नाव उज्ज्वल झालं आहे की कर्जत पहिलं जर पाहिलं तर कर्जत म्हणलं की मुंबईचं कर्जत म्हणायचे, आता नुसतं कर्जत म्हणलं की ते म्हणतात रोहित दादाचाच मतदारसंघ आहे, म्हणजे ह्या नावाने ओळखला जातो आहे. आणि पहिलं कसं म्हणजे आता म्हणलं की वा माणसाच्या प्रमुख गरजा आपण कसं म्हणतो की अन्न, निवारा, वस्त्र म्हणजे नाही का, तर दादांचं व्हिजनच असं आहे की पाणी, फोकस त्यांचा आहे पहिला पाणी, तुमचं आरोग्यसेवा. आता आरोग्याच्या सेवा नुसतं पाणीच नाही तर आरोग्य जसं दादा इथं आल्यात तसं त्यांची महिन्याला 2 महिन्याला फिरती व्हॅन असते, दवाखाना सगळं म्हणजे चेकअप करतात. पहिले इथून मागं काय कोणी लक्ष नाही दिलं, निवडणुका जशा जवळजवळ येत्यान तसं तसं त्यांना लोकं आठवायला लागायची. पण तसं दादांचं तसं नाही की बाबा 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत ते संपर्कात राहतात लोकांच्या, जनतेच्या संपर्कात राहतात. तर बाकीचे आमदार तसं नाही, आले त्यावेळेस मग खरं आम्हीच दाखव, त्या आमिषाला काय लोक आता बी बळी पडू शकत नाहीत. आणि पहिलं आमच्या तळवडी गाव एकदम खेडेगाव आहे, आमच्या खेडेगावात जर इतका म्हणजे फोकस करतात ते, इतकं लक्ष देतात, तर बाकीच्या गावात तर काय बोलायची गरज नाही की कितीही करत असतात. आता पहिलं मागच्या दुष्काळात आम्हाला 2 महिने दादांनी मशीन दिली ती, सगळे वड्यांचे आमचे खोलीकरण झालं, पण दुर्दैवाने पाऊस पडला, कमी पडला, त्याच्यामुळं जलसाठा जास्त म्हणजे साठला गेलेला नाही. पण ह्या वर्षी नक्कीच पाऊस जास्त पडेल आणि सर्व ठिकाणची जेवढी कामं झालेली आहेत त्या ठिकाणचा सर्व शेतकऱ्यांना त्याचा मोबदला बी भेटेल चांगल्या प्रकारे, पाणी बी चांगल्या प्रकारे साठन. त्यामुळं आमच्या तळवडीच्या वतीने आणि आताच गेलेलं हे झालेलं इलेक्शन आहे, आमच्या तळवडीतनं म्हणजे 80% मतदान आहे निलेश लंके साहेबांनाच झालेलं या, आणि ते बी निवडूनच येत्यान हे अशी आम्ही ग्वाही देतो.
इलेक्शनच्या टायमाला असा कोणाचा दबाव तंत्र वाटलं नाही ना?
नाही, आमच्यात कोणी आलेलं बी नाही, इंटरफेअर काय केलेलं नाही. कारण ज्याला त्याला माहिती आहे की लोकांनी ही निवडणूक हातात घेतली या, त्याच्यामुळे लय त्याला सांगून की बाबा नाही ह्याला केलं पाहिजे त्याला केलं पाहिजे, उलटं लोक ते चिडत्यात. असं जर काय सांगायला गेलं तर हे जनतेने सगळं इलेक्शन हातात घेतलेलं आहे. आणि हेच नाही तर दादांच्या बाबतीतसुद्धा 80% आमच्या गावातनं मतदान, भरघोस मतदान त्यांना होणार आहे आणि इथून महागं बी झालेलं आहे.
आणि इलेक्शनच्या टायमाला असं ऐकायला भेटलं होतं की पैशाची वाटप झाली, त्याबद्दल काय सांगाल?
पैशाचे वाटप झाले असेल, पण ते कसे झाले असेल, जे म्हणजे म्हणतात ना त्यांच्या शेजारी जे पुढारी लोक असतात फक्त त्यांच्यासाठीच हे झालेले आहेत, गोरगरिबांना त्यांचा रुपया आलेला नाही. आणि आम्ही बी स्पष्ट म्हणलं होतं की बुवा तुमच्याकडे जरी आले, आम्हाला माहिती तुम्ही कुणाला मतदान करणार आहे, आले तर घ्या, काय त्यांच्या कष्टाचे नाहीत, ते आपलेच पैसे आहेत, ते आपल्यालाच वाटतात, म्हणजे त्याचा काय इतका लय आपल्यावर ते त्यांचा काय उपकार नाही. त्यामुळे आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही जसं लोकांच्यात गेलो त्यावेळेस सांगितलं स्पष्ट, तुम्हाला आमचा दबाव नाही त्यांचा नाही, तुम्हाला बिंदास तुम्ही पैसे घ्या, ते काय कष्टाचे नाहीत त्यांचे.
म्हणजे पैसे घेतलं तरी मतदान त्यांना दिलेलं नाही आणि आमच्या गावात शक्यतो पैसे आलेच नाहीत कोणाचे. हां, आम्ही सो खुशीने मतदान तलवारीला केलं, आपल्या तुतारीला केलेलं आहे <laughs> आणि निवडून येणार फक्त तुतारीच.
बरं. तर निलेश लंके साहेब यांच्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने पाहता, म्हणजे मी काय अपेक्षा धरता त्यांच्याकडून?
आम्ही एकच अपेक्षा धरतो की कोविडच्या काळात त्यांनी सर्वसाधारण म्हणजे गोरगरिबांची मदत केली या, आणि तेच लोकांना पाहिजे असतं की हे तुमच्याकडं पैसा पाणी उता आलेला असतं इथून मागं, पण त्याची काही लोकांना अपेक्षा नाही. जो आपल्या म्हणजे गरजा भागवतो, प्रमुख गरजा, त्याच्याच पाठीशी लोक उभे राहतात खंबीरपणे.
कामाचा माणूस आहे, आमचा माणूस आहे असं वाटतं, मोठे भाऊ वाटतात, त्याच्यामुळं आम्हाला त्यांचं अभिमान आहे आणि आम्हाला अगदी भरभरून आहे की आमची इच्छा आहे त्यांचं यावेळेस खासदार म्हणून निवडून येतील ते.
खासदार झाल्यानंतर काय काय म्हणतात की वरती सरकार केंद्रात मोदी सरकार येईल आणि खाली जर निलेश लंके असतील तर विकासच होणार नाही नगर जिल्ह्याचा, याबद्दल काय सांगाल?
तसं नाही ना, जरी खासदार वरचं सरकार जरी आलंच, समजा येणारच नाही पण चुकून आलंच तरी त्यांचा निधी त्यांना सेपरेट असतोच. असं काही नाही की ते वरचं सरकार त्यांचं आलं आहे मग ह्यांना काहीच नाही, त्यांचा वाटा असतोच ना, त्या वाट्यानुसार ते त्या खर्च करणारच आहे, तेवढी मदत करणारच आहे लोकांना.
नाही, ते म्हणतात वरनं काही निधीच देणार नाहीत.
असं नाही ना होऊ शकत, त्यांचं काहीतरी असतंच ना. आता आम्ही बी ग्रामपंचायत सदस्य बॉडीत या, असं काही कुणावरती लय डिपेंड नसतं या. हा थोडा फरक पडतो बा की बाबा सत्ता हे असल्यानंतर न, पण ज्याचं त्याचं त्याला निधी तो तेवढा प्रमाणात दिलाच जातो.